नेवरी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. आपल्या गावाची कन्या व डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सह साखर कारखान्याचे माजी संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव कृष्णाजी ननवरे अण्णा व माननीय श्री युवराज कृष्णाजी ननवरे भाऊ, संचालक, नेवरी सर्व सेवा विकास सोसायटी नेवरी यांची नात व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सोशल मीडियाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख माननीय श्री अजितराव ननवरे यांची कन्या कुमारी अर्पिता अजित ननवरे हिने देशपातळीवरील सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेमध्ये All India Sainik Schools Entrance Examination 300पैकी 244 गुण मिळवून सैनिक स्कूल प्रवेशासाठी पात्र झालेली आहे. तसेच JNV Jawahar Navodaya Vidyalaya Jawahar Navodaya प्रवेश परीक्षा देऊन नवोदय विद्यालय प्रवेशासाठी ती पात्र होऊन गावच्या नावलौकिकात भर टाकली आहे. अर्पिता भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल विटाची विद्यार्थिनी असून तिने या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादित केले आहे. त्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल तिचे माजी राज्यमंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब, सागरेश्वर सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री शांताराम कदम बापू, जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर जितेश कदम भैया, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सागर भैया खोत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री अनिकेत दादा म्हात्रे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळी यांचेकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. बांधकाम व्यवसाय क्षेत्रातील उगवता तारा, राष्ट्रवादी काँग्रेस युवा कार्यकारिणी सदस्य श्री शुभम रोकडे यांचा वाढदिवस घरगुती पद्धतीने तसेच मित्रमंडळींनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. यानिमित्त त्यांना अनेक मान्यवरांनी भेटून समक्ष व सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव केला. स्वकष्टातून विश्व निर्माण करणाऱ्या विश्वराज कन्स्ट्रक्शनचे श्री शुभम रोकडे गेल्या 3 वर्षापासून बांधकाम क्षेत्रात अत्यंत प्रामाणिकपणे व कष्टाने काम करून नाव मोठं केलं आहे. विटा, पलूस, कराड, कलेढोण, बांबर्डे या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारे बांधकाम करून आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. नुकताच त्यांना महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंज हा उपक्रम राज्यातील विद्यार्थ्यांची नवकल्पनांना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी राबविण्यात येतो. या अंतर्गत आपला शुभम अरुण रोकडे याच्या प्रोजेक्टची जिल्ह्यातून निवड करण्यात आली. आमच्या TG news चॅनलचे संपादक श्री राजेंद्र कदम साहेब व टीमच्या वतीने शुभम यास वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा व त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.